अगोदर पार्किंगसह सुविधा द्या, नंतरच वाहनांवर कारवाई करा, या मागणीसाठी kolhapur येथील वाहतूक पोलीस शाखेच्या कार्यालयासमोर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने निदर्शने केली. शिवसेना कार्यकर्त्यांनी वाहतूक पोलीस खात्याच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले.
तुम्ही कधी फिरती करताय? तुम्ही पण कधी तुम्ही kolhapur दिसत नाही साहेब. तुम्ही आज झेब्रा क्रॉसिंगचे तुमचा प्रॉब्लेम तुमचा आहे साहेब. लोक अक्षरशः कंटाळले तुम्हाला. लोक kolhapurच्या नावाने शिव्या देत आहेत, बदनाम करतायत kolhapur, आणि त्यात तुमचा साहेब सहभाग मोठा प्रशासनात काही लोकांचा, जसं मी म्हणतो कायम काही ठिकाणी चांगले लोक तुमच्याकडे पण आहेत आणि संख्या वाईट लोकांची वाढत चाललेली आहे.
kolhapur शहरातील वाहतूक समस्या दिवसेंदिवस गंभीर होत आहे. बेशिस्त पार्किंग, अतिक्रमणे या समस्या असल्या तरी पार्किंगची पुरेशी सुविधा नाही. या सोयी करण्यापेक्षा वाहतूक पोलीस वाहनधारकांना त्रास देत आहेत. त्यांच्याकडून वाटेल तसा दंड वसूल करत आहेत. यामुळे पर्यटक व महालक्ष्मी देवीच्या दर्शनाला आलेल्यांना त्रास सहन करावा लागतोय. हे प्रश्न सोडवा अशी मागणी करत जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, रविकिरण इंगवले, सुनील मोदी, हर्षल सुर्वे आदींनी पोलीस अधिकाऱ्यांना धारेवर धरले.